Good morning friends. तर सकाळची सुरुवात माझी 6ला होते. मी 6ला उठत असते. मुलांचा लंच बॉक्स प्रिपेअर करते, त्यांना ब्रेकफास्ट देते, स्कूलसाठी रेडी करून बरोबर 7:20ला त्यांची स्कूल बस येते, तर त्यांना मी गेटपाशी सोडून येते. 7:30ला मी चहाचा कप घेते आणि पेपर वाचत स्वतःसाठी अर्धा तास देते. त्यानंतर मात्र माझी भरपूर रोजची कामं सुरू होतात. चहा झाल्यानंतर पहिलं काम करते ते म्हणजे घराचं अंगण, येस, फ्रंट यार्ड क्लीन करत असते. मला असं नेहमी वाटतं की आपलं दार आहे ना घराचं, ते नेहमी क्लीन, स्वच्छ आणि नीट असावं. त्यामुळे ही माझी रोजची सवय आहे. आज पाऊस पडत नाही आहे म्हणून म्हटलं की आज ना छान वेळ आहे की चांगली फरशी घासून धुवून घ्यावी म्हणून. आणि मी अधूनमधून काय करते, ज्या काही कुंड्या आहेत ना त्या इकडं तिकडं शिफ्ट करत असते. एकाच ठिकाणी खूप दिवस कुंड्या पावसाळ्याच्या दिवसात ठेवल्या ना, त्याच्या खाली शेवाळ येते आणि खूप डाग पडायला लागतात. त्याचबरोबर मातीसुद्धा पावसाच्या पाण्यानं वाहून जात असते थोडी थोडी आणि लाल डागसुद्धा येतात. त्यामुळं वरचेवर हे सगळं क्लीनअप केलं ना बरं पडतं. रोज मी काय करते, माझी जी रेग्युलर कामं आहेत ना ते करते आणि एक्स्ट्राचं एकच काम करत असते. जसं की आज मी फक्त फ्रंट यार्ड पूर्ण प्रॉपर क्लीन करून घेणार आहे आणि उद्या म्हणाल तर रेग्युलर कामं झाल्यानंतर टेरेस क्लीन करेन. तर अशी ठरवलेली कामं असतात की रेग्युलर काम आणि त्याच्यानंतर एखादं एक्स्ट्राचं काम. तर आम्ही छोटी मोठी भरपूर झाडं लावलेली आहेत आणि इथली फरशी घाण होऊ नये म्हणून काय केलं होतं, छोट्या ज्या कुंड्या आहेत ना त्याच्याखाली प्लेट्स ठेवलेल्या असतात आणि मोठ्या कुंड्या आहेत ना त्याच्यामध्ये कुंडीमध्ये कुंडी ठेवलेली आहे. त्यामुळे पाण्याचा निचरा जसा होतो ना तसे डाग पडायला लागतात. म्हणून आम्ही ही आयडिया केली होती. पण पावसाळ्याच्या दिवसात हे काय वर्क होत नाही आहे, कारण भरपूर पाऊस असतो आणि खालची प्लेट असते तीही भरून वाहते आणि ज्या कुंड्यामध्ये कुंड्या ठेवलेत ना त्याच्या खालीसुद्धा पाणी साचतंच. त्यामुळं हे काम तर ठरलं आहेच. म्हणजे कितीही आपण आयडिया सुचवली किंवा कितीही आपण आयडिया काढल्या की हे घाण व्हायला नको म्हणून असं करायला हवं, पण ते काय वर्क झालेलं नाही, काम लागतंच हे. फरशी घाण होऊ नये, भरपूर काम लागू नये म्हणून आणखीन एक आम्ही आयडिया केली होती. आम्ही हे गार्डनिंगचं जिथून साहित्य घेऊन येतो ना त्या काकांना विचारलं होतं की कुंडीमध्ये आम्ही माती घालतो आणि खाली खाली पाण्याचा निचरा होतो ना, त्यातून मातीसुद्धा वाहून जाते आणि फरशी वगैरे घाण होते, काय करायला हवं? तर त्यांनी आम्हाला एक कापड दिलं होतं, तिथं विकायला होतं व्हाईट कलरचं असं, आणि ते म्हणाले कुंडीमध्ये हे खाली घाला आणि त्याच्यावर सगळी माती घाला, म्हणजे जेव्हा तुम्ही पाणी घालाल ना फक्त पाणीच खालून निचरा होईल पाण्याचा आणि माती म्हणजे जाणार नाही त्यातून. तर आम्ही तोही प्रयोग केला, पण तोही काही वर्क झाला नाही, कारण थोडे दिवस पाणी जातं आणि त्यानंतर हळूहळू लालसर पाणी जातंच आणि जशी फरशी घाण व्हायची आहे तशी होतेच. सो आम्ही भरपूर काय काय प्रयोग केलेले आहेत. एकच उपाय आहे, आठवड्यातून 2-3 वेळा स्वच्छ फरशी धुवून घेणे बस.
उन्हाळ्यात इतकं क्लीनअप करावं लागत नाही, सकाळी झाडू मारला की झालं. पानं काही झाडांची गळून पडलेली असतात तेवढंच असतं, पण पावसाळ्यात खूप करावं लागतं नाही का. आणि एकदा शेवाळ साठलं ना फरशीवर तर ते हिरवं असं दिसायला लागतं आणि वासही यायला लागतो असा कडूसर. त्यामुळं मला असं वाटतं की नेहमी हे सगळं क्लीनअप करायला हवं.
हे असे काम वगैरे करतानाच ते वापरायचं हे सगळं. काय नाही, मी काय म्हणालो, फक्त आपलं ते गुलाबाचं ते झाड लावलं ना, त्याचा काही उपयोग नाही, कोण वर बघत नाही, काय नाही, ते आता प्रॉपर सेट झालं, त्याला आणून इथेच ठेवतो म्हणा आपण. हां,
रोज मी इथं ना झाडूच मारत असते, पण आठवड्यातून 2 वेळा छान पाणी मारून ब्रशनं घासून हे फ्रंट यार्ड क्लीन करते. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं ना मॉस्किटो खूप झालेले आहेत आणि त्यामुळं आम्ही असं ऑल आऊटचे 2 ना मशीन असे आहेत ना ते फ्रंट यार्ड आणि बॅक यार्डमध्ये लावले. जेव्हा आम्ही चहा वगैरे घ्यायला पाठीमागं बसतो ना तेव्हासुद्धा मशीन ऑन करतो तेवढ्यापुरतं, सकाळी किंवा संध्याकाळी. आणि आत्तासुद्धा मी बाहेर क्लीनअप करत होते ना तर नवरा जाताना हे ऑन करून गेला होता, मी विसरले होते ॲक्च्युली, आणि आता ते बंद करून मी आत चाललेले आहे. नवरा जिमला आत्ताच जाऊन आला आणि मी म्हणाल तर संध्याकाळी जात असते वॉकिंगला. सो येस, रोजचं आमचं काम म्हणाल तर टेरेसवर एक चक्कर आमची असतेच.
कसं आहे?
मस्त पिवळं झाल्यावर कट करा म्हणून सांगितलं होतं. लास्ट टाइम थोडं ग्रीन होतं आणि टेस्ट खूपच कडू होती आणि खूप साऱ्या टिप्स मिळाल्यात आपल्याला.
आंबट आंबट कडू नव्हती, आंबट गोड होती, आंबट कडू होती.
नाही नाही, आंबट कडू होती, गोड नाहीच.
हां, गोड नव्हती, आंबट कडू.
हां
हे बरंच अजून आलेत त्याला. सरप्राइझिंगला अजून काय आलेत माहिती आहे का? हे बघ,
खूप मोठं झालंय झाड, कट कर ना थोडं ट्रिम बघू.
इकडे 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 बघ आणि इकडे थांब थांब, मग आता डबल सरप्राईज बघ.
चिकू आला बाबा, काय नुसतं झाडच वाढते काय, याला चिकू आलेच नव्हते.
आला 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 ग बाई, चिक्कू आला. फक्त गुलाब आहेत ना, पाऊस खूप येतो त्याच्यामुळं भरपूर येत आहेत.
अरे कीड किती लागली, काय स्प्रे करायचंय का काय?
तेच ना, स्प्रे नाही करायचं, पावसामुळे होत आहे असं खूप, म्हणजे त्याला ऊन पाहिजे ना.
कळ आलं ते हे पण झालं. तरी सुद्धा खूपच झालं पानं खराब. बापरे, हे कट करायचं का? कुंडी केवढी, तो कोरफड केवढं.
मला तुला पाहिजे?
नको बाबा. कोरफडीचा 3-4 प्रकारे मी वापर करत असते आणि इथं भरपूर कोरफड तुम्हाला दिसेल.
पहिली गोष्ट म्हणजे आठवड्यातून 2 वेळा कोरफडीचा पल्प काढत असते, त्याच्यामध्ये कोकोनट ऑइल घालते आणि केसांना छान मसाज करते, तासभर तशीच केस ठेवते आणि मग शॅम्पूनं धुत असते. त्याच्यानंतर आठवड्यातून 2 ते 3 वेळा कोरफडीचा पल्प जो असतो त्याच्यामध्ये थोडंसं बदाम तेल घालते आणि चेहऱ्याला थोडा मसाज करून मग वॉश करत असते. आणि आणखीन एक उपयोग सांगते, तेल जेव्हा मी बनवत असते ना, मी घरीच कोकोनट ऑइल बनवते, hair oil, herbal hair oil, आणि त्याच्यामध्ये सुद्धा थोडासा मी पल्प टाकत असते कोरफडीचा. सो भरपूर याचा उपयोग आम्ही करत असतो.
ज्यूस करायचा.
आमचा ना फ्रेंड ग्रुप आहे आणि त्याच्यावर खूप छान छान फोटो सगळे टाकत असतात. तर म्हटलं हे जे फ्रूटचं झाड आहे ना पपनसचं, फारसं लोकांकडे पाहायला मिळत नाहीत आणि याला फ्रूट्स पण खूप आलेले आहेत. तर इथं उभारून 2-3 छान छान फोटो काढलेले आहेत. तर आज ग्रुपवर आम्ही हे फोटो टाकू, सगळ्यांना आवडतील सुद्धा.
बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आल्या होत्या की पूनम, हे जे फ्रूट आहे ते गणपतीच्या वेळेला प्रसाद म्हणून ठेवतात गणपतीसाठी, आणि त्यावेळेस जर हे फ्रूट आलं तर आवर्जून ठेव म्हणून. मला वाटलं हे मोठे 2-3 आहेत आणि हे काढावे लागतील एक 8-15 दिवसात, पण असं नाही आहे. खूप छोटे छोटे अजून आहेत आणि मला वाटते जवळपास 1, 2, 3 महिने लागतात हे फ्रूट्स मोठी व्हायला. सो गणपतीत सुद्धा आपल्याकडं हे फ्रूट असणार आहे गणपतीच्या समोर ठेवायला. सो ये खूप साऱ्या तुमच्या कमेंट्स आल्या होत्या, टिप्स मिळाल्या होत्या आणि त्यासाठी thank you so much. पूर्ण झाड असं भरलंय हे. एकतर लावल्यापासून फ्रुट्स आले नव्हते आणि आलेत तर एवढे आलेत ना, बाप रे.
बऱ्याच लोकांनी हे फ्रूट कधी काढायचं, कसं खायचं, वेगवेगळ्या रेसिपीही सांगितल्या होत्या. त्यांच्या ठिकाणी या फ्रूटला काय म्हणतात हेही सांगितलं होतं. Thank you so much. खरंच खूप छान छान टिप्स मिळतात तुमच्या सर्वांकडून. आणि इथं लिंबूचं झाड दिसेल आणि याला अजून लिंबू येत आहेत. मला वाटलं पावसाळ्या म्हटल्यानंतर लिंबू थोडे कमी होतील, पण छोटे छोटे भरपूर आलेले आहेत. आणि एक कमेंटही आली होती की तुम्ही लिंबूच्या झाडाला कोणतं खत वापरता, तर गांडूळ खत वापरत असतो आणि ऑर्गॅनिकच आपली ही सगळी झाडं आहेत, कारण घरी टेरेसवरच लावलेली आहेत. पर्सनली थोडी झाडं असल्यामुळे लक्ष देता येतं.
तर इथं ज्यूस बनवायचं काम सुरू आहे. आज कोणता ज्यूस?
आज पमेलोचा ज्यूस आहे.
हा पहिल्यांदाच बनवतोय.
आणि पमेलो ॲक्च्युली मला गाजर पण पाहिजे होतं पण ते नाही, तर ठीक आहे. पमेलो, मोसंबी, एक आवळा आणि थोडासा पुदिना. थांब, याला मोठा चाकून कट करू.
चांगला लागेल का? कधी पिला नाहीये. हा, गाजर असतं तर स्वीटनेस आला असता थोडासा. बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की पिंक झाल्या हो मागच्या वेळेला इतकं नव्हतं.
वाव, हे बघ, हे कुठं आहे? आपलं
काय
प्लेट आहे का?
कटर प्लेट ते धुवायला.
हां, नाही, ठीक आहे.
पुदिना झाला काय?
पुदिना झाला.
बापरे, कस म्हणजे असा ह्याचा पूर्ण असं वास येतोय म्हणजे जे हा मदन करू का?
ऑरेंज सारखा वास येतो का?
असं करू म्हणजे कट करते, हे करते.
आडवा बघ बरं. हा सावकाश, खूपच धार आहे. वाव, <laughs> मागच्या वेळेला तर मी खाल्लाच नव्हता, इतका कडू होता तो.
ओ my goodness,
कलर मस्त आहे ना?
ह्याच्या फोटोग्राफीला कसलं भारी आहे, फोटोग्राफीला कसलं भारी आहे ना.
याचा फोटो काढलेला आहे. <laughs> फोटोग्राफी हा म्हणजे फोटोग्राफर असेल तर त्याला कशातही म्हणजे इंटरेस्ट येतो, अरे चला याचा फोटो काढू, कारण याचे कलरच इतके भारी आहेत ना.
अरे मस्त आहे,
पिंक मध्ये येल्लो थोडंसं, साईडून व्हाईट, कलर छान आहेत,
मस्त आहे.
दिसायला छान आहे. माहित नाही आता खायला. बघू एक तुकडा दे.
थांब ना, पहिले कट.
सावकाश सावकाश खा बरं.
हो
मागच्या वेळेपेक्षा ठीक आहे का? काय सेमच आहे? बघू.
नाही, ठीक आहे, आता भारी लागायला. म्हणजे आंबट आहे पण कडू नाही आहे,
नाही छान आहे, बिलकुलच कडू नाही.
कडू नाही आहे.
म्हणजे मागच्या वेळेला जो कडवटपणा होता ना, एकदम बापरे भयानक होता.
कच्चं होतं ते, त्यामुळे.
आता एकदम छान आहे, खाऊ शकतो. म्हणजे ज्यूस पण नाही केला, म्हणजे अर्ध्याचा ज्यूस करू, अर्धा असंच खाऊ शकतो. आणि भरपूर आपल्याला रेसिपी पण सांगितल्या त्यांनी. काही लोकांनी सांगितलंय साखर मीठ वगैरे घालून खा, काही लोकांनी मसाला पावडर, तिखट, गरम मसाला वगैरे असं काहीतरी सांगितलं होतं.
बरं
तर खूप सारे टिप्स मिळाले. आणि आम्ही स्पेशलमध्ये ज्यूस नेहमी थोडा थोडासा पित असतो, ऑरेंज ज्यूस वगैरे, तर ह्याचा करतो. आणि कोणीतरी सांगितलं ह्याच्यामध्ये खूप चांगले हेल्थ बेनिफिट सुद्धा आहेत म्हणून.
बघून तर वाटतंय असतील.
<laughs> हो का? सगळ्या कमेंट्स पुन्हा एकदा मी आज वाचणार आहे, कारण हे एक फ्रूट म्हणजे पिकलंय आणि दुसरं अजून एक आले, आपण काढू 2-3 दिवसात.
नाही, भरपूर आलेत त्याला आता.
नाही पण आता काढण्यासारखे 2-3 तर आहेत.
तीन दोन काढण्यासारखे दोन आहेत आणि ऑलरेडी झाडाला जवळपास अजून एक 3 ते 4 आलेत.
हां.
म्हणजे ते कंटिन्युअस आता त्याला फ्लावर येतात, मग फ्रूट येतात.
आता पटपट निघाले. त्यावेळेला हे होतं ना, काय ते पिकलं नव्हतं, त्यामुळे ते काढायला सुद्धा किती वेळ लागला होता. आता
टेस्टला सुद्धा भारी लागतात.
छान. पूर्वाला आवडेल आता, ती शाळेला गेली. सो इथं हे छोले बनवले, त्याच्यानंतर इथं आहे एक करी आणि इथं भाकरी आहेत, एक धपाटा बनवलाय. सो आजचा हा स्वयंपाक.
अद्रक चुकला.
पमेलोचा ज्यूस कसा वाटतोय?
भारी लागतं, मस्त लागतं.
फर्स्ट टाइम लाईफमध्ये पितोय आपण.
हो, ऍक्च्युली खूप वेगळं आहे. त्याला असं एक ना असं टँगी फ्लेवर आहे. हा, असं ब्राईट.
आणि त्यात थोडं गोडव्यासाठी काय टाकलंस?
हो, मेन पमेलो आहे, त्याच्यानंतर एक मोसंबी, थोडंसं अद्रक, पुदिना,
गाजर नव्हतं ना? ओके.
बस तेवढंच आहे. आणि हा आवळा, एक आवळा आणि थोडासा गुळ, आपला सेंद्रिय ऑर्गॅनिक गुळ.
आवळा, आवळा, आवळा. येस. ऐक ना, ते पिल्यानंतर काय फील होते?
ते मस्त लागले मला. मला वाटलं म्हणजे याची टेस्ट काहीतरी वेगळीच असेल वाटलं, पण खूप भारी लागतं हे.
मला सुद्धा असं वाटलं. गाळून घेतलं नाहीस का?
हम्म.
असाच विदाऊट गाळता. चला तर असा आम्ही एक्सपेरिमेंट केलेला आहे, नवीन ज्यूस करून पितोय.
हम्म. या.
पितोय नाही, तू पितोयस, मी नंतर पिन. माझं इथं चहा सुरू आहे.
चला, मी सुद्धा आता माझा ज्यूस पितीये. मी गाळून घेतलाय मात्र, म्हणजे तोंडात ते सगळ्या बाईट्स येतात ना, क्रश, तो मला फारसा आवडत नाही, त्यामुळं गाळून घेतलाय. नवऱ्यानं मात्र न गाळताच तसाच ज्यूस पिलाय. रोज आम्ही एखादा ज्यूस घेतच असतो.
आज डब्यात छोले आहेत.
चलो.
<laughs> येस. चला बाय बाय.
चलो.